नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, चौथा दिवस आहे आणि गौरी मातेचं आता आगमन होणार आहे. गौरी माता आता चालवायला घेतात. सर्व तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल मित्रांनो. ठीक आहे, तर ब्लॉग संध्याकाळी चालू केलेला आहे. वाजलेले 7:15. आता हे पट्टे वगैरे ओढून झालेले आहेत. तर व्हिडिओ बघत राहा, कशा प्रकारे गावामध्ये गौर चालवली जाते सर्व तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. आई वहिनी वगैरे आहेत, ते सर्व आता गौर चालवतात, ते तुम्हाला मी दाखवेलच. तर हे चालवल्यानंतर मी जी मूर्त आहे आपली, जी मूर्त पण आणायला जायची आम्हाला, तर बाबा वगैरे आम्ही जाणार आहे सर्व मूर्त आणायला. तर पहिले जी फुलांची जी गौर माते तर ती तिला चालवायचे, तर कशा प्रकारे चालवतात ते आपण पहिले बघू मित्रांनो. ठीक आहे, ओके. असे हे पट्टे कसे ओढलेले आहेत बघा, हे एक लाल मातीने पट्टे ओढलेले आहेत. गौर माता आता याच्यावरती चालत निघणार आहे. ठीक आहे, लाईट गेले आणि हे जे बल लावलेले ते चार्जिंगचे बल आहेत, लाईट गेलेले आहेत. आज पण ट्रान्सफॉर्मर उडलेला आहे, तर बसून झालेलं आहे. तर 1-2 तासामध्ये लाईट येणार, तर कारण टाइम होत चाललेला त्याच्यामुळे आता गौर चालून घेतात आपण. ठीक आहे, आता आपण आई वहिनी आहे, ताई आहे, सर्व आता गौर चालवत घेत आहेत. तुम्हाला मी दाखवतो कशा प्रकारे गौर चालवतात. मित्रांनो, आपल्या चॅनलला आतापर्यंत कोणी सबस्क्राईब नसेल केला तर लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. ठीक आहे, ही व्हिडिओ आवडली तर लाईक पण नक्की करा मित्रांनो. तर चला आपण बघून घेऊ पहिले.
पाय लावायचे, पाय लावायचे एकदा.
काय
आणले हळदीचं मग कुंकू मग पिठात.
हे असं काय करतात?
हा हळदी कुंकू चालते.
हळदी कुंकू काय?
मग
सुवासनीचा मान.
सुवासनीचा हळदी कुंकू करावा लागतो, तर ते हळदी कुंकू चालू आहे. आणि त्याच्यानंतर आता हे गौर चालवत घेऊ. आता इथे कसं पाय वगैरे आणि ठसे, पायाचे ठसे कसे गौर माते त्यांच्या पावलांनी आता आतमध्ये येणार आहे. हळद कुंकू घेतलेलं आहे बघा, हळदी कुंकूचा, आणि इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाचंच पीठ नाही.
हो.
आता हे बघा हात कसे पायाचे ठसे वठवले जातील. अशा प्रकारेच गावामध्ये अशी गौर चालवली जाते. तर हे तुम्हाला नक्की बघायला भेटतो मित्रांनो, बघून घ्या. लाल माती असल्यामुळे ते दिसून येणार नाही हळद. हां, कारण 5 पावलं ही हळद कुंकूचा असतात, त्याच्यानंतर ही लावली जातील, बरोबर ना?
आता कुंकू.
हा पूर्ण ब्लॉग गौरी मातेचा असणार आहे, कारण आम्हाला नेरळला पण जायचे आहे गौरी माता आणायला. प्रणाली पण आलेली आहे. ये
आणि एकदम उठून दिसतो ना.
आई, ते काय पाठीमागे काय लावते ते?
मग
हे काय आहे पण फुल का?
फुलं फुल फुलांचं.
फुला डिझाईन.
हा, फुलाने आगमन होतंय गौरी मातेचा.
बघा गौर माते.
तर बाजूला ती फुलांची डिझाईन का दिले ते कशा प्रकारे तो हे घेतलेलं आहे ना ते?
तांदळाचं पीठ.
नाही ते काय आहे ते डेका कसलं एंड्राचा ना? हे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि हा जो एंड्राचा जो झाड असतो ना त्याचं ते काढून घेतलेलं आहे. तर आता 5 पावलं झाली का?
हो झाली.
5 पावलं ही हळदी कुंकूची 5 पावलं झाली. आता इथून पूर्ण तांदळाच्या पिठाने ते पूर्ण घरभर करत घेते. प्रत्येक रूममध्ये, किचनमध्ये, ज्या ज्या ठिकाणी आपले रूम आहे, एंट्री आहे, तिथपर्यंत गौरमाता जाईल.
घे.
येऊ दे सर. सर्व घरामध्ये काढलेले बघा, सर्व घरामध्ये पट्टे काढलेले आहेत मित्रांनो. लाईट गेलेली आहे पूर्ण, जिथे जी एरिया ना पूर्ण घरामध्ये काढलेले आहेत. लाईट गेलेली आहे तर त्या तरी पण आपण लाईट ज्या चार्जिंगचे बल्ब लावलेले आहेत ना त्या हिशोबात आपण ते करून घेत आहोत.
मामीला चालू नाही, पाय लावून दे तो पण ते आरती ना.
गौर चालवला आलेली प्रणाली पाटील स्वतः.
निघाला बाई दैवा निघाला. बादव्याच्या नया दिवसाला बंधू आले न्यायाला, बादव्याच्या नया दिवसाला बंधू आले न्यायाला. वटी व काता न बाय काती तैन मामोजी, वटी व काता न बाय काती तैन मामोजी. मामोजी मामोजी मना बंधू आले न्यायाला, मामोजी मामोजी मना बंधू आले न्यायाला. बंधू आले न्यायाला तर जा द्या जायाला, बंधू आले न्यायाला तर जा द्या जायाला. मला का पुसते गे गुणाचे गौरी, मला का पुसते गे गुणाचे गौरी. जापोसू जापोसू गे तुपल्या सासूला, जापोसू जापोसू गे तुपल्या सासूला.
गौरी माते की जय.
वटी व तांदूळ निवरी त्यान पुईजी, वटी व तांदूळ निवरी त्यान पुईजी.
बोला आणि
पुईजी पुईजी मनायाले न्यायाला, पुईजी पुईजी मनायाले न्यायाला.
नाहीच वाटतं हिला.
आयाले न्यायाला तर जा द्या जायाला, आयाले न्यायाला तर जा द्या जायाला. इकडं इकडं
इकडं का?
अशी की इकडं.
मला का पुसते गे गुणाचे गौरी, मला का पुसते गे गुणाचे गौरी.
मित्रांनो, प्रत्येक रूम मध्ये जाण्यासाठी हा पट्टा केलेला आहे. प्रत्येक रूम मध्ये गौरी माते जाऊन येणार आहे. माल्यावरती पण जाईल, माल्यावरती पण पट्टा केलेला आहे. आई बघा, आई गाणे बोलते, गौरी मातेचे गाणे असतात ते गाणे बोलते गौर चालवताना.
जापोसू जापोसू गे तुपल्या धीराला, जापोसू जापोसू गे तुपल्या धीराला. अंगणी केलत होते माझी ए बावजी, अंगणी केलत होते माझी ए बावजी. बावजी बावजी मना भाऊ आले न्यायाला, बावजी बावजी मना भाऊ आले न्यायाला. भाऊ आले न्यायाला तर जा द्या जायाला, भाऊ आले न्यायाला तर जा द्या जायाला. मला का पुसते गे गुणाचे गौरी, मला का पुसते गे गुणाचे गौरी.
इकडे
जापोसू जापोसू गे तू वन सामना बहिणाले न्यायाला, वनसा वन सामना बहिणाले न्यायाला. बहिणाले न्यायाला तर जा जायला बहिणाले न्यायाला तर द्या जायला.
बहिणाले न्यायाला काय रजा द्या.
मला का पुसते गे गुणाचे गौरी, मला का पुसते गे गुणाचे गौरी. जापोसू जापोसू गे तुपल्या जावला, जापोसू जापोसू गे तुपल्या जावला.
आपला चुकला माईक लावायला पाहिजे, तो स्पीकर लावायला पाहिजे.
बाईसा बाईसा मन बहिणाले न्यायाला, बाईसा
तुझं मांडीवर ना.
मालेव घे मालेव.
बाईसा मन बहिणाले न्यायाला, बहिणाले न्यायाला तर जा द्या जायला, बहिणाले न्यायाला तर जा द्या जायला.
गाई आमचा माला आहे, या मालेव जायला तर
गॅसच्या गुर स्वयंपाक करताना माझी या बाईजी, गुर स्वयंपाक करताना माझी या बाईजी. बाई सायाला बंधू आले न्यायाला तर जा द्या जायला, बंधू आले न्यायाला तर जा द्या जायला. चालू चालू ग चांगुना, चालू चालू ग चांगुना, किती मी चालू रे बंधवा, किती मी चालू रे बंधवा. पायी तोर झाले जरू, पायी तोर झालं जरू. थांब ग. तिकडे जाऊन थांब. गोवा उचलून गेला, मावारी पवा विसरून गेला, मावारी पवा विसरून गेला. राई तिथून निघाली, राई तिथून निघाली, गेली बापाच्या वाऱ्याला, गेली बापाच्या वाऱ्याला.
तुम्ही पण वाजवा ना. हा
अरे तू माझ्या बाबावशी, अरे तू माझ्या बाबावशी. राईने घेतलाय मावारी पवा, राईने घेतलाय मावारी पवा. बाबा तिथून निघाला, बाबा तिथून निघाला, गेला राईच्या वाऱ्याला, गेला राईच्या वाऱ्याला. अग तू राई राय सुंदरी, अग तू राई राय सुंदरी, दे गोविंदाचा मावारी पवा, दे गोविंदाचा मावारी पवा. गोविंद रडतो वरडतो, गोविंद रडतो वरडतो, गोविंद गोविंदावन्या टोकीत, गोविंदावन्या टोकीत, गेला आईच्या वाड्याला, गेला आईच्या वाड्याला.
टाकशील व्यवस्थित टाकशील ना?
अग तू माझ्या आई वशी, अग तू माझ्या आई वशी. राईने घेतलाय मावारी पवा, राईने घेतलाय मावारी पवा. आई तिथून निघाली, आई तिथून निघाली, गेली राईच्या वाऱ्याला, गेली राईच्या
हे का रे असं बघ. आता असं ना, असं का?
आता आरुषी फुलं देते, बाजूला फुलं टाकते.
वाऱ्याला. अग तुलाई राय सुंदरी, अग तुलाई राय सुंदरी, दे गोविंदाचा मावारी पवा, दे गोविंदाचा मावारी पवा.
बघा कशी फुलं टाकते. शिकवायला घेतले आरुषीला पण.
या शेरा टाणी या शेरा, तबला वाजी टाणी या शेरा टाणी या शेरा. ऐकू जाई मुंबई नगरा, मुंबई नगरा, ऐकू जाई मुंबई नगरा, मुंबई नगरा.
ताई टावेल का टावेल.
मुंबईच्या नारी निघल्या पाण्याला, निघल्या पाण्याला, मुंबईच्या नारी निघल्या पाण्याला, निघल्या पाण्याला. एक नारीच्या दुरीला तांब्या वेणीला गोंडा, एक नारीच्या दुरीला तांब्या वेणीला गोंडा. पाण्याला गेल्या यमुना तिरी, यमुना तिरी, पाण्याला गेल्या यमुना तिरी, यमुना तिरी.
इकडं
आता चालली गौरीबाई किचन मध्ये.
किचन मध्ये चालली.
चुंबली ठेवल्या बकुलावरी, गागरे घशिली पेंड्या मोदी ग पेंड्या मोदी, गागरे घशिली पेंड्या मोदी ग पेंड्या मोदी.
गौरीबाई आली आता देवांच्या इथं.
गागर धुबिली उजवे हाती ग उजवे हाती, गागर धुबिली उजवे हाती ग उजवे हाती. गागर भरिली दोयाती ग दोयाती, गागर भरिली दोयाती ग दोयाती. तुंबल बनविली उजवे हाती ग.
मित्रांनो, गौर चालून झालेली आहे. तुम्ही बघितलं आईनी कशी गाणी बोलत बोलत आईनी गौर चालवलेली आहे. गाणी आईला सर्व गाणी येतात आणि तिला धवला वगैरे सर्व येतात, लग्नाची धवला वगैरे सर्व येतात. थोड्याच दिवसामध्ये आईचा एक अकाउंट होणार आहे, त्याचा प्रयत्न चालू आहे, ते नक्कीच होईल. तर चला आता आरती घेऊ. गौर तर चालून झालेली आहे, आरती घेऊ पहिले. 7:30 झालेत. आरती घेऊन झाल्यानंतर आपण जरा डायरेक्ट मूर्त आणायला गौर मातेची. ठीक आहे, तर पहिले आरती घेऊन घेऊ. हा ठीक आहे, चालेल मित्रांनो. चला मित्रांनो आरती घेऊ पहिले. आरतीची आता वेळ झालेली आहे. चला आता आपण आरती घ्यायची. गौर चालू झाले बघा कसे वाटतो खाली सर्व पाणी सगळे पावलं वाटतात गौरी मातेची, नाही बरोबर ना? धूप दाखवलेला आहे बाबांनी, बघा धूप दाखवलेला आहे. आता बापाची आरती घेऊ आपण.
बाबा धर, दे.
काय
थांबा ताई, उद्या आरती झाली जाते.
इथं ना, इथं ठेवताय.
हरता वार्ता विघ्नाची.
देवी महिषासुरमर्दिनी सुरवज विश्वरवदने तारक संजीवनी जय देवी जय देव. त्रिभुवन त्रिभुणी पाता तुझ लैसे नारी, चारी समल परंतु न बोले काही. माधवं केशवं ओम नारायण कृष्ण दामोदरं वासुदेवामरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्रा भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्णा हरे हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्णा हरे हरे कृष्णा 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 हरे हरे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. मोरया मोरया मी बालकाने, तुझीच सेवा करू काय जाणे. अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बाळ तू घाल पोटी. मित्रांनो, आम्ही आलो आहेत गौरी मातेला घ्यायला आलेलो आम्ही. आता गौरी माते आम्ही सोबत आता चाललो गौर मातेला आणायला. ठीक आहे, तुम्हाला दाखवतो गौर माते कशी आहे आपली. तर आता आपण डायरेक्ट जाईल दुकानामध्ये. हा एकदम मस्त आरामात बसला होता तुम्ही.
कुठे हो मूर्ती गौरींच्या? दिसलेली कोणाची? अशी द्या ना आम्हाला. तर मित्रांनो, आपण ही गौर सांगितलेली आहे. आता ही आपली मूर्त आहे, ही आपली मूर्त आहे, तर हिला आपण घेऊन जाणार. ह्या पाठव ठेवा. ऐका ना, गौरी माते की मोरया मोरया. चला तुम्ही. गौरी माते की गौरी माते की आतमध्ये. गौरी माते की. मित्रांनो, फायनली गौरीचं आगमन झालेलं आहे. आपण गौरीला घरी घेऊन आलो आहोत. तर चला मित्रांनो, आता 9 वाजलेत, आता जेवून घेतो आणि जेवल्यानंतर ब्लॉग स्टॉप करतो मित्रांनो, कारण ब्लॉग खूप मोठा झाला आहे. कारण पूर्ण जो गौर जी चालवलेली आहे ती सर्व तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलीच असेल. मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलमध्ये जो कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर चला भेटू पुढच्या अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good night, take care, bye bye. Ganpati Bappa Morya.